Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Jamner शहरात सायंकाळच्या सुमारास अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावली. मे महिन्याच्या रणरणत्या उन्हामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना या पावसामुळे मोठा दिलासा मिळाला. दिवसभर तापमान उच्चांकी पातळीवर पोहोचले होते, मात्र सायंकाळच्या वेळेस अचानक ढग दाटून आले आणि काही वेळातच पावसाला सुरुवात झाली. हलक्याशा सरींसह काही भागात वाऱ्यासह पाऊस झाला. दरम्यान शेतकऱ्यांनी मात्र चिंता व्यक्त केली असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस वातावरणात अस्थिरता राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.